नाशिककरांसाठी प्रदूषणमुक्तीचा नवा संदेश, जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्तांनी नो व्हेईकल डेचे दिले आदर्श उदाहरण. नाशिक शहराला प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक बनवण्याच्या उद्देशाने JiladhikariJalajSharma आणि नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री यांनी आज नो व्हेईकल डेच्या निमित्तानं एक आदर्श निर्माण केला. त्र्यंबक रोडवर असलेल्या जिल्हाधिकारी निवासस्थानापासून मनपा मुख्यालय राजीव गांधी भवन कार्यालयापर्यंत पायी प्रवास करत नाशिककरांसमोर एक सकारात्मक उदाहरण ठेवलं. नो व्हेईकल डे साजरा करून दोन्ही अधिकारी वर्गांनी नागरिकांना पर्यावरण रक्षणासाठी सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन केलं. गाड्यांमधून होणारं प्रदूषण रोखण्यासाठी असे उपक्रम पर्यावरणपूरक यासह आरोग्यासाठीही लाभदायक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. पायी चालणं किंवा सायकलचा वापर यामुळे केवळ प्रदूषणच कमी होत नाही, तर आरोग्यही सुधारतं. महापालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांनी नागरिकांना नाशिक शहरात नो व्हेईकल डे उपक्रमाला यापुढे जास्तीत जास्त प्रतिसाद देण्याचं आवाहन केलं आहे. आज मनपा कार्यालयातील कर्मचाऱ्यांनीही या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. अनेकांनी आज आपल्या दैनंदिन कामांसाठी पायी चालणं पसंत केलं. शासन प्रशासनाच्या या पुढाकारामुळे नाशिककरांमध्ये पर्यावरणपूरक जीवनशैलीबाबत जागरूकता निर्माण झाली असून भविष्यात अशा उपक्रमांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळेल असा विश्वास मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी यावेळी व्यक्त केला.